नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी एक आज अतिशय महत्त्वाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. लाडक्या बहिणींना फक्त 7 दिवसांचा कालावधी, हे काम न केल्यास 40,000हून अधिक लाभार्थी ठरणार अपात्र. बघा, 40,000हून अधिक ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरणार आहेत, त्या बाद होणार आहेत. त्यांना इथून पुढं लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. तर ह्या नेमक्या कुठल्या महिला आहेत, यांचं या पाठीमागचं कारण काय आहे, ह्या महिला का अपात्र ठरल्या आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बघूयात काय आहे ही नेमकी अपडेट. बघा, महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडक्या बहीण योजनेतून लवकरच लाखो लाभार्थ्यांवर अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. राज्य सरकारकडून या योजनेतील पात्र महिलांसाठी 31 डिसेंबर पर्यंत ई-केवायसी करणे बंधनकारक केले होते. बघा, महायुती सरकार जे आहे आपलं, या महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1,500 रुपये प्रति महिना हे महायुती सरकार देत होतं. तर लाखो लाखो लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांच्यावर आता अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. हे राज्य सरकारकडून या योजनेतील पात्र महिलांसाठी, ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी 31 डिसेंबर पर्यंत ई-केवायसी करणं बंधनकारक केलेलं आहे. 31 डिसेंबर पर्यंत सर्व महिलांनी ई-केवायसी करून घ्यायची आहे महिलांनो. त्यानंतर बघा, आतापर्यंत जवळपास 5 लाख महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली असल्याचे या योजनेतील 40,000हून अधिक लाभार्थी अपात्र ठरविण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. बघा, ही जी आपली लाडकी बहीण योजना आहे, या योजनेमध्ये आतापर्यंत जवळपास 5 लाख महिलांनी ही केवायसीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तरी या योजनेतील 40,000हून अधिक लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना अपात्र बाद करण्याचं दाट शक्यता वर्तवली जात आहे. राज्य सरकारने ऐन निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेत राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फायदा झाला. बघा, आपल्या राज्य सरकारने ऐन निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली होती. या योजनेत राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला येथे मोठा फायदा झाला होता ही योजना सुरू केल्यानंतर. त्यानंतर ही योजना नेहमीच चर्चेचा विषय ठरलेली आहे. <clears throat> लाडकी बहीण योजना आहे ही सध्या सर्वात चर्चेचा विषय आहे. या लाडक्या बहिणींचे नेमके पैसे कधी येणार आहेत? <clears throat> नोव्हेंबरचा हप्ता अजून आलेला नाहीये, तसंच डिसेंबरचा हप्ता सुद्धा बाकी आहे. तर हे हप्ते कधी मिळणार याची पण माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. पुढे बघा, या योजनेत अपात्र लाभार्थ्यांच्या संख्येसह शासकीय कर्मचाऱ्यांकडूनही या योजनेचा लाभ घेतल्याची अनेक प्रकरणे समोर आल्यानंतर राज्यात महिला व बालकल्याण विभागाकडून या योजनेतील लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. बघा महिलांनो, या योजनेमध्ये जे आहे अपात्र लाभार्थ्यांच्या संख्येसह शासकीय कर्मचारी ज्या होत्या महिला, अशा शासकीय कर्मचारी महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतल्याची अनेक प्रकरणं ही समोर आलेली आहेत शासनाच्या. त्यानंतर महिला व बालकल्याण विभाग जो आहे आपला राज्याचा, या योजनेतील लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी या विभागाने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता.
त्यानुसार 18 नोव्हेंबर पर्यंत लाभार्थी महिलांना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. बघा, 18 नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. त्यानंतर परत अनेक ठिकाणी उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर कारणांमुळे ई केवायसीची जी मुदत आहे ती आता 31 डिसेंबर पर्यंत ठेवण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. बघा, 31 डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना ई केवायसी करता येणार आहे. त्याची पहिली जी मुदत होती ती 18 नोव्हेंबर होती, परंतु आता सरकारने ही मुदत वाढवून 31 डिसेंबर इतकी केलेली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत ई केवायसी करण्यासाठी आता शेवटचा एक आठवडा शिल्लक आहे. बघा, आजपासून जर धरला आपण तरी आजपासून एक आठवडा हा ई केवायसी करण्यासाठी शिल्लक राहिलेला आहे. तरी ज्या महिलांची ई केवायसी करणं बाकी आहे अशा महिलांनी ई केवायसी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही जर ई केवायसी केली नाही तर तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होईल आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याला येणारे 1500 रुपये सुद्धा बंद होणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा, या मुदतीत ज्या महिलांनी ई केवायसी केलेली नाही त्यांनी दिलेल्या मुदतीत केवायसी करून घेणे क्रमप्राप्त आहे. ई केवायसी करण्यासाठी आता शेवटचे 7 दिवस शिल्लक राहिले आहेत. बघा महिलांनो, ज्या महिलांनी ई केवायसी केलेली नाही अशा महिलांनी ई केवायसी करून घेणं हे क्रमप्राप्त आहे. तसेच ई केवायसी करण्यासाठी आता शेवटचे 7 दिवस राहिलेले आहेत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. लवकरात लवकर आपली ई केवायसी ही पूर्ण करून घ्यायची आहे महिलांनो. त्यानंतर बघा, अन्यथा लाभला डच्चू, नेमका कोणत्या महिलांना <clears throat> या योजनेतून बाद केलं जाणार आहे, कोणत्या त्या 40,000 महिला असणार आहेत की त्यांना या योजनेचा लाभ इथून पुढे घेता येणार नाही, ते मी सांगतो. बघा, राज्य सरकारच्या योजनेत सद्यस्थिती जिल्ह्यात 6,50,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. बघा, 6,50,000 ज्या महिला आहेत त्या महिलांना सध्या या योजनेचा लाभ मिळत आहे. सध्या ई केवायसी पूर्ण करणाऱ्या महिलांची आकडेवारी अंदाजे 4 ते 4.5 लाख आहे. परिणामी उर्वरित लाभार्थ्यांची अद्याप ई केवायसी पूर्ण केलेली नाही, त्यामुळे लाभार्थ्यांना योजनेतून वगळण्यात निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. नेमक्या कुठल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे? बघा, <clears throat> सरकारी नोकरी, ज्या महिलांना सरकारी नोकरी आहे अशा महिला, त्यानंतर <clears throat> ज्या महिलांनी ई केवायसी केलेली नाही, ई केवायसी केली नाही अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात येणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही जर ई केवायसी अद्यापर्यंत केलेली नसेल तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यायची आहे, नाहीतर तुमची ही लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. तुम्हाला प्रत्येक महिन्याला जे येणारे 1500 रुपये आहेत ते 1500 रुपये महिलांना बंद होणार आहेत आणि तुमचा नोव्हेंबरचा हप्ता जो आहे, नोव्हेंबरचा हप्ता हो आता अद्यापर्यंत जमा झालेला नाही, तो लवकरच तुमच्या अकाउंटवर जमा होण्याची दाट शक्यता मीडियाच्या माध्यमातून वर्तवली जात आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. अशा प्रकारे या योजनेविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अशाच नवनवीन योजनेच्या अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.